तर प्रशांत कोरटकर संदर्भातली ही बातमी आहे. प्रशांत कोरटकर आता नऊ एप्रिलपर्यंत कोठडीतच राहणार आहे. आज या प्रकरणी युक्तिवाद झाला, न्यायालयात सुनावणी झाली आणि युक्तिवादानंतर न्यायालयानं हा निकाल राखून ठेवलेला आहे. इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी प्रकरणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आपण पाहतोय इतिहास अभ्यासक, इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना दिलेल्या धमकी प्रकरणी आज सुनावणी झाली. यावेळी युक्तिवाद सुद्धा झाला आणि आता प्रशांत कोरटकर याला नऊ एप्रिलपर्यंत कोठडीमध्येच राहावं लागणार आहे.
अ, जेव्हा कोर्टांमध्ये वेगवेगळ्या हे मॅटर दाखल झाले, वेगवेगळ्या वकिलांना त्याच्या कॉपीज मिळाल्या, याचा अर्थ ते डिफेमेशन झालेलं आहे. जे इंद्रजीत सावंत यांनी केलं नाही अ, तशी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून महाराष्ट्रामध्ये त्यांची जी पत आहे, अ, त्यांना इज्जत आहे आणि अ, त्यांच्या शब्दाला जो मान आहे, अ, तो त्यांच्या इज्जतीवरच घाव घालण्याचा प्रयत्न अ, मुद्दामून करण्यात आला काय असं आम्हाला वाटते. आणि ते कोणाच्या सांगण्याहून अ, प्रशांत कोरटकरनी केलं किंवा प्रशांत कोरटकरनी सांगितलं का आम्हाला माहिती नाही, परंतु प्रशांत कोरटकरनी बेल ॲप्लिकेशनमध्ये अनेकदा म्हटल्यामुळे त्यांना आज आमचे सहकारी ॲडव्होकेट योगेश सावंत यांनी स्वतः जेलमध्ये जाऊन नोटीस सर्व्ह केलेली आहे.